नमस्कार मंडळी, मुंबईसह अनेक ठिकाणी अपघाताची संख्या वाढत असताना लोकप्रिय मराठी अभिनेत्री आणि महेश कोठारे यांची सून ऊर्मिला कोठारे हिच्या गाडीचाही मोठा अपघात झालाय. मुंबईतील कांदिवली येथे ही घटना घडली असून तिच्या गाडीने दोन व्यक्तींना उडवलं आहे. या अपघातात एकाचा जागेवर मृत्यू झाला तर दुसरा गंभीररित्या जखमी झाला असून त्याला दवाखान्यात दाखल करण्यात आले. तर या अपघातात अभिनेत्रीचा ड्रायव्हर आणि उर्मिला दोघेही जखमी झाले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अभिनेत्री मुंबईतील कांदिवली येथून आपलं शूटिंग पूर्ण करून परत घरी जात असताना हा अपघात घडला. मुंबईतील कांदिवली येथील पोईसर मेट्रो स्टेशनजवळ अचानक गाडीचा वेग वाढल्यानं तेथे मेट्रोचं काम करणाऱ्या दोन मजुरांना अभिनेत्रीच्या गाडीने उडवलं. यात एका मजुराचा मृत्यू झाला तर दुसरा गंभीररित्या जखमी आहे. तर अभिनेत्रीला देखील दुखापत झाली. एअरबॅग वेळेवर उघडल्याने अभिनेत्री उर्मिलाचे प्राण बचावले असं पोलिसांनी सांगितलं. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार रात्री शूटिंग संपवून घरी जात असताना गाडीचा वेग खूप जास्त असल्यामुळे ड्रायव्हरचा गाडीवरचा ताबा सुटला आणि वेगात असलेल्या गाडीने रस्त्याच्या कडेला मेट्रोचं काम करणाऱ्या दोघांना धडक दिली. या घटनेची समांतरनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. चालकाविरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पोलीस अधिक तपास करत आहे. मात्र घडल्या प्रकारामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसलाय. अभिनेत्रीच्या प्रकृतीबद्दल अधिक माहिती समोर आली नाही. ऊर्मिला कोठारे ही नुकतीच स्टार प्रवाह वाहिनीवरील तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत झळकली होती. या मालिकेतून तब्बल 12 वर्षांनी उर्मिलाने छोट्या पडद्यावर कमबॅक केलं होतं.